शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज रात्री देखील हवामान खात्याने राज्यातील बऱ्याचशा भागांना अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. आज मध्यरात्री आणि रात्रीदरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज रात्री सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रातील सातारा, वडूज, कराड, विटा, सांगलीचा काही भाग तसेच जत, पंढरपूर आणि सोलापूरचा काही भाग या परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच सोलापूरच्या भागात देखील पावसाचे वातावरण असेल. इकडे मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरात देखील रात्रभर ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. एक दोन ठिकाणी हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळतील. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात कुठेही असणार नाही. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला देखील पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.